वाशिम जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र लोणी ते मेहकर चार पदरी राष्ट्रीय दर्जाचा महामार्ग होणार असल्याची माहिती आमदार ॲडव्होकेट विजयराव जाधव यांनी दिली आहे. वाशिम जिल्ह्यातील संत सखाराम महाराज संस्थान लोणी ते मेहकर हा रिसोडवरून जाणाऱ्या राष्ट्रीय दर्जाच्या महामार्गाच्या कामाला माजी आमदार ॲडव्होकेट विजयराव जाधव यांच्या पुढाकारामुळे केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी तात्काळ मंजुरी दिली असल्याची माहिती जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली. मराठवाड्यातील जिंतूर तालुक्यातील गणेशपूर फाटा, कोठा वझर या गावांना जोडून विदर्भातील तीर्थक्षेत्र लोणी रिसोड मेहकर पुढे नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाला जोडणार जाणार आहे. राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा असल्यामुळे म्हणजेच अतिशय मागासलेल्या मराठवाडा व विदर्भाच्या अत्यंत मागासलेल्या या भागाचा विकास साधणे शक्य होणार आहे. तालुक्यातील महत्त्वाचे तीर्थक्षेत्र लोणीला मराठवाड्यातील भाविक भक्तांची संख्या अधिक आहे. या महामार्गामुळे पर्यटकांसह भक्तांची मांदियाळी वाढणार आहे.
पुरेपूर लाभ होणार आहे. या भागाचा कायापालट करणारा, या भागाचं चित्र बदलवणारा, या भागातल्या बेरोजगारांना रोजगार देणारा असा हा शेतकऱ्यांचा माल विमानतळापर्यंत आणि मुंबईच्या जे एन पी टी बंदरापर्यंत चार तासात नेऊन पोहोचवणारा असा हा मार्ग या ठिकाणी रिसोडवासियांसाठी, परिसरातील जनतेसाठी एक वरदान ठरणार आहे. आणि म्हणून माननीय नामदार नितीनजी गडकरी यांचे शतशः आभार.
Vinod Tayde, S B N Marathi, Washim.